ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर सर्वच स्तरातून याचा निषेध व्यक्त होतोय. या प्रकरणात एक नाव चर्चेत आलं, ते म्हणजे या पुतळ्याचे शिल्पकार जयदीप आपटे यांचं. आपटे हे शिल्पकार कल्याणमध्ये राहत असून या प्रकरणानंतर जयदीप आपटे आपल्या कुटुंबासह घराला कुलूप लावून फरार झालेत. आज त्यांच्या बंद घरासमोर संभाजी ब्रिगेडच्या वतीने आंदोलन करण्यात आलंय. संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत जयदीप आपटे यांच्या दारावर जयदीप आपटे शिवद्रोही असे पोस्टर चिटकवत त्यांच्या दारावर संतापलेल्या संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी अंडी देखील फोडली आहेत. तर सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणी स्थानिक बाजारपेठ पोलीस आणि सिंधुदुर्ग पोलिसांच्या क्राईम ब्रांचने आपटे यांच्या पत्नीकडे चौकशी केली असल्याचं समजतंय.
जय जिजाऊ. आम्ही आज कल्याण येथे शिवद्रोही जयदीप आपटेचा निषेध केलेला आहे. ह्या जयदीप आपटेने राजकोट किल्ल्यावर, मालवणमधील जो राजकोट किल्ला आहे त्या किल्ल्यावर निकृष्ट दर्जाचं शिवस्मारक उभं करून त्यांनी जे कॉन्ट्रॅक्ट घेतलेलं होतं ते भ्रष्टा त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये भ्रष्टाचार करून चुकीच्या पद्धतीने शिवरायांचा अपमान करण्यासाठी त्यांनी ते स्मारक जाणीवपूर्वक हे पाडलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही याचा निषेध करत आहोत संभाजी ब्रिगेडच्या वतीने आणि अशा ह्या अवलादीचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत.
ज्या दिवशी आम्हाला भेटेल त्या दिवशी त्याचे हातपाय तोडल्याशिवाय संभाजी ब्रिगेड शांत बसत नाही.
आणि ज्या दिवशी त्याचा चौरंगा केल्याशिवाय संभाजी ब्रिगेड शांत बसणार नाही. ह्या अवलादी आधीपासूनच शिवरायांचा शिवरायांच्या पश्चात पण अपमान करत आलेले आहेत.
कुठे गेला हा?
जर ह्या याला पोसणारे, ह्या बांडगुळाला पोसणारे महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री जे आहेत खंडूजी खोपडा, एकनाथजी शिंदे व अनाजी पंत फडणवीस, त्यानंतर बाजी घोरपडे, अजित पवार, ह्या त्रिकोटाने ह्या शिवद्रोह याला पोसलेलं आहे.
लाईट लावू का?
याचा संभाजी ब्रिगेडतर्फे आम्ही ह्या सर्वांचा जाहीर निषेध करतो. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद, देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद.
जय शिवराय. देश की ब्रिगेड संभाजी ब्रिगेड, देश की ब्रिगेड संभाजी ब्रिगेड. हमसे जो टकराएगा हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा, मिट्टी में मिल जाएगा.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.